लायन्स क्लब मुलुंडतर्फे स्किल डेव्हलपमेंट प्रोजेक्टचे उद्घाटन. आदिवासी भागात दहावी, बारावी किंवा अगदी पदवी उत्तीर्ण झालेले आदिवासी व गरीब विद्यार्थी कोणत्याही प्रकारचे कौशल्य नसल्यामुळे नोकरी किंवा व्यवसाय करू शकत नाहीत. त्यामुळे प्रचंड बेरोजगारी वाढलेली दिसून येते. या गोष्टीचा विचार करून लायन्स क्लब ऑफ मुलुंड यांनी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या आदिवासी बहुल भागात शाळांना जोडून स्किल डेव्हलपमेंट प्रोजेक्ट सुरू केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर रघुनाथ शर्मा हायस्कूल व श्रीमती आशाबाई सुधाकर पवार उच्च माध्यमिक विद्यालय बामणे या शाळेत स्किल डेव्हलपमेंट प्रोजेक्टचे लायन्स क्लब ऑफ मुलुंडचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर ट्रेवर मार्टिन यांच्या हस्ते भव्य उद्घाटन करून सुरू करण्यात आले. या प्रसंगी लायन्स क्लब ऑफ मुलुंडतर्फे प्रोजेक्टचे चेअरपर्सन डॉक्टर श्री रघुनाथ शर्मा, प्रायोजक श्रीमती इंद्रादेवी शर्मा, गुरुदत्त एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संतोष गायकवाड यावेळी हजर होते. गुरुदत्त एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आदरणीय संतोषजी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक धनाजी धसाडे सर, सूत्रसंचालन अलका शेलवले मॅडम आणि आभार प्रदर्शन पवार मॅडम यांनी केले.